महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरात अनेक नामांकित शिक्षण संस्था असून अशा मोठमोठ्या शिक्षण संस्थांमध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयात आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकण्यासाठी या नवीन शैक्षणिक वर्षापासून शिक्षणासाठी हजारो विद्यार्थी दाखल झाले आहेत. शहरासह आजूबाजूच्या अनेक गावांमधून हे विद्यार्थी मात्र स्कूल बसची व्यवस्था नसल्यानं अगदी मालवाहतूक वाहनांमधून आणि क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी संख्या भरभरून शिक्षणासाठी दररोज ये जा करत आहेत. हे अत्यंत धोकादायक असून हा विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ आहे. या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहण्याची आणि यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नासिर शेख यांनी केली आहे. रिक्षा, मालवाहतूक, टेम्पो आदी वाहनांमधून हे विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणासाठी प्रवास करतायत. होणाऱ्या परिणामाची त्यांना कसल्याही प्रकारची कल्पना नसल्यानं किमान शिक्षण विभाग, संस्थाचालक आणि पालकांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. यावेळी बोलताना नासिर शेख म्हणाले की या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी न खेळता प्रशासनानं आणि संस्था चालकांनी या विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी स्कूल बसेसची व्यवस्था करावी, सुरक्षित प्रवासाची व्यवस्था वाढवावी अशी मागणी केली आहे. पालकांनीही याकडे डोळेझाक न करता आपल्या पाल्याची काळजी घ्यावी असं आवाहनही यावेळी केलं आहे.
आज नव्हे, गेल्या दोन तीन दिवसापासून पाथर्डी शहर आणि तालुक्यामधील सर्व विद्यालय हे यांचं आ, या वर्षीचं अभ्यासक्रम आणि ते त्यानुसार सर्व विद्यालयांची शाळा सुरू झाल्या. या शाळा सुरू होत असताना जे विद्यार्थी पाथर्डी शहराच्या परिसरातील, आजूबाजूतील किंवा तालुक्यातून पाथर्डी शहरामध्ये विद्या अर्जनासाठी, शिक्षण घेण्यासाठी येतात, त्यावेळेस ते विद्यार्थी आमच्या असं पाहण्यात आलं आहे, आम्ही ज्यावेळेस आम्ही पाथर्डी शहराचा सर्वे केला आणि आम्ही येता जाता पाहतो, हे सर्व विद्यार्थी हे माल मोटारीमधून, माल वाहतूक गाड्या ज्या असतात, टाटा एस किंवा जे काही तत्सम गाड्या आहेत, वाहनं आहेत, या माल वाहतूक गाड्यामधून ते पाथर्डीमध्ये शाळेत येतात आणि नंतर पुन्हा घरी जातात. ही अत्यंत गंभीर आणि अत्यंत गंभीर बाब असून ही जर घटना असं जर हे माल वाहतूकमधून जर विद्यार्थी येत असतील, उद्या जर काही अनर्थ घडला, काही एखादा मोठा अपघात घडला आणि त्या विद्यार्थ्यांच्या जीवास कारणीभूत ठरला तर याला कारणीभूत कोण? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे. आणि जर हे जर विद्यार्थी यांना जर असंच वाहतूक जर हे संस्था चालक, मी असं पाहण्यात आलं आहे की पाथर्डी शहरातील मोठ्या मोठ्या संस्था, ज्या नावलौकिक मिळवणाऱ्या संस्था आहेत, छोटे छोटे ज्या शहराच्या परिसरामधील ज्या बोर्डिंग्स आहेत, वसतिगृह आहेत, तिथूनसुद्धा हे विद्यार्थी माल वाहतूक छोट्या छोट्या गाड्यामधून या ठिकाणी येतात आणि माल वाहतूक केल्यासारखी विद्यार्थ्यांची या ठिकाणी वाहतूक केली जाते. हे अत्यंत लांछनास्पद आहे, हे अत्यंत दुर्दैवी बाब ही शिक्षण क्षेत्रासाठी आहे. मी या ठिकाणी शिक्षण क्षेत्र संबंधित शिक्षण विभाग आणि संस्था चालक यांना विनंती करतो की आपण तातडीने हा प्रकार बंद करावा आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना सुरक्षित अशा बसमधून, जी जी शाळेची बस असते त्या बसमधून त्यांचा प्रवास करण्यासाठी त्या तशी पर्यायी व्यवस्था निर्माण करावी. जे विद्यार्थी दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीसच्या संख्येने मालवाहतूकमधून येतात त्यांना mini bus, mini school bus या पद्धतीने सर्वांनी बसून त्याचं नियोजन करावे आणि मालवाहतूकमधून विद्यार्थ्यांना प्रवास करू देण्यास टाळावे, ही मी या ठिकाणी या संस्था चालकांना विनंती करतो. संबंधित शिक्षण विभागाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो, हे तातडीने हे थांबवावे. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. आज इतक्या मोठ्या मोठ्या घटना गंभीर घडत आहेत, त्याच्यात पुन्हा विद्यार्थ्यांची जर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? ही आमच्या पाथर्डी तालुक्याच्या शैक्षणिक याला काळीमा फासणारी बाब आहे. मी विनंती करतो सर्व संस्था चालक असतील, हॉस्टेलवाले असतील किंवा आमचे शिक्षण विभागाचे संबंधित शिक्षण अधिकारी असतील, त्यांना विनंती करतो की यावर तातडीने बैठक घेऊन यावर उचित असा निर्णय या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने घ्यावा. मी त्यांना आवाहन करतो. जर आपण असं जर नाही केलं तर आम्ही सर्वजण मिळून पाथर्डी तालुक्यातील जे सामाजिक क्षेत्राशी निगडीत आहेत, जे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी ज्यांना घेणं देणं आहे, अशा सर्व पक्षातील लोक आम्ही या ठिकाणी आंदोलन करू किंवा मग या होणाऱ्या परिणामास हे सर्व संबंधित लोक राहतील, याची मी त्यांना या ठिकाणी सूचना देतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.